लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीने आपल्या वीस जागांचे उमेदवार हे गत आठवड्यामध्ये जाहीर केले आहेत. त्यामध्ये बऱ्याचशाच मतदारसंघात यंदा नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. त्यापैकीच एक चेहरा म्हणजे पंकजा मुंडे. खरं तर लोकसभा निवडणूक लढण्यासाठी पंकजा मुंडे या एवढ्या इच्छुक नसताना देखील भारतीय जनता पार्टीने त्यांना बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊ केली आहे. या अगोदर या मतदारसंघातून त्यांच्या बहीण प्रीतम मुंडे या खासदार होत्या, परंतु यंदाच्या निवडणुकीत प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापत पंकजा मुंडे यांचं राजकीय वनवास संपवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आल्याचे बोलले जात आहे. परंतु यामागचं खरं राजकारण काय असू शकतं याचा अंदाज आपण सध्या तर लावू शकत नाहीये. खैर पंकजा मुंडे या महायुतीच्या तगड्या अशा उमेदवार यंदा बीड लोकसभा मतदारसंघातून असल्या कारणाने त्यांना तगडी लढत देण्यासाठी महाविकास आघाडीमधून कोण मैदानात असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग चालू आहे. अशातच बीड लोकसभा मतदारसंघातील विविध नेत्यांचा देखील महाविकास आघाडीमध्ये प्रवेश होताना दिसत आहे. त्याच निमित्ताने बीड लोकसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय गणिते काय आहेत याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसं पाहायला गेलं तर बीड लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघातून दोन हजार नऊ पासून आतापर्यंत सलग मुंडे कुटुंबातील उमेदवार हे लोकसभेवर निवडून गेले आहेत. सुरुवातीला गोपीनाथ मुंडे तर त्यापाठोपाठ प्रीतम मुंडे या लोकसभा मतदारसंघातून सलग दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत. अशातच त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित होते. परंतु ऐनवेळी पक्षश्रेष्ठींनी पंकजा मुंडे यांना तिकीट देण्याबाबत हालचाली सुरू केल्या आणि शेवटी बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही पंकजा मुंडे यांना देऊ केली. त्याचमुळे प्रीतम मुंडे यांचं राजकीय भविष्य धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे या उमेदवारीच्या निमित्ताने पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झाल्याचं दिसून येतं. गेल्या पाच वर्षापासून पंकजा मुंडे यांना कोणतंही राजकीय पद नव्हते. वेळोवेळी त्यांच्या नावाची चर्चा ही विधान परिषद तसेच राज्यसभेसाठी झाली होती, परंतु या चर्चा नेहमी हवेत विरघळून गेल्या. अशातच पंकजा मुंडे यांना राजकीय संधी कधी मिळणार असा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना पडू लागला होता. त्याच निमित्ताने भारतीय जनता पार्टीने यंदा त्यांना केंद्रात संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचमुळे पंकजा मुंडे यांना बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अशातच पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीतून कोण मैदानात असणार याबद्दल अजून साशंकता आहे. तसं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीतून बीड लोकसभा मतदारसंघाची जागा ही शरद पवार गटाकडे जाते. त्यामुळे शरद पवार हे पंकजा मुंडे यांना तोडीस तोड लढत देईल अशा उमेदवाराच्या शोधात आहेत. त्याच निमित्ताने गेल्या चार दिवसापूर्वी गत लोकसभा निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनावणे यांचा शरद पवार गटात जाहीर प्रवेश झाला आहे. या अगोदर धनंजय मुंडे यांचे जुने सहकारी मित्र बबन गीते हे देखील पवारांच्या गटात दाखल झाले होते. अशातच या सर्व प्रवेशानंतर कुठेतरी शरद पवार गटाची ताकद ही हळूहळू या मतदारसंघामध्ये वाढताना दिसत आहे. याचबरोबर गेल्या एक आठवड्यापासून शिवसंग्रामचे अध्यक्ष स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना शरद पवार गटाकडून यंदा बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळण्याची चर्चा सुरू आहे. त्याच अनुषंगाने पंकजा मुंडे विरुद्ध ज्योती मेटे असा सामना यंदा बीडच्या निवडणुकीत आपणाला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायकराव मेटे यांचे या मतदारसंघामध्ये चांगलं असं वर्चस्व होतं.
परंतु मधल्या काळात त्यांचं अपघाती निधन झालं. परिणामी शिवसंग्राम पक्षाची या मतदारसंघातील ताकद ही हळूहळू कमी होत गेली. अशातच या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्या पत्नी ज्योती मेटे या पुन्हा एकदा राजकीय पलटावर दिसण्याची शक्यता आहे. त्याचमुळे पुन्हा एकदा शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे. अशातच कधी काळी महायुतीचा घटक असलेला शिवसंग्राम हा शरद पवार गटाच्या साथीला येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि तसे झाले तर ताकदवर पंकजा मुंडे यांना ज्योती मेटे या शह देऊ शकतील का हे येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला समजून येईल. सध्याच्या घडीला बीड लोकसभा मतदारसंघाचा जर विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये जुन्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चांगलं असं वर्चस्व दिसून येते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर या मतदारसंघातील एकमेव बीडचे आमदार संदीप क्षीरसागर सोडता सर्वच्या सर्व आमदार हे अजित पवार यांच्यासोबत गेले आहेत. त्याचमुळे या मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद ही चांगल्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे. त्याचाच फायदा पंकजा मुंडे यांना या निवडणुकीत होण्याचे चिन्ह आहेत. सोबतच मुंडे कुटुंब आणि या मतदारसंघाचं एक वेगळं असं नातं असल्या कारणाने मतदारांची भावनिक साथ यंदा देखील पंकजा मुंडे यांना मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नेहमी त्यांच्या विरोधात असणारे त्यांचे बंधू धनंजय मुंडे हे देखील यंदाच्या निवडणुकीत त्यांच्या साथीला असल्या कारणाने पंकजा मुंडे यांचं पारडं यंदाच्या निवडणुकीत जड दिसून येते. परंतु असे असले तरी देखील जुन्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तसेच शरद पवार यांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. सोबतच विविध नेत्यांच्या प्रवेशानंतर महाविकास आघाडीची ताकद देखील या मतदारसंघात वाढलेली दिसत आहे. याचबरोबर नेहमीसारखं यंदा देखील पंकजा मुंडे यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षाकडून जर कुरघोडीचं राजकारण झालं तर त्याचा फटका पंकजा मुंडेंना या निवडणुकीत बसू शकतो. सोबतच मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनाचा सर्वाधिक इम्पॅक्ट हा बीड लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. महायुतीच्या भूमिकेवर सध्याच्या घडीला मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी आहे. त्याचाच तोटा यंदाच्या निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला होताना दिसेल. एकंदरीत नेहमीच भावनिकतेवर मतदान करणारा बीड लोकसभा मतदारसंघ यंदा पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना आपली साथ देईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशातच या लोकसभा मतदारसंघातून शरद पवार देखील आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न करताना दिसतील. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही मराठा आरक्षण, घराणेशाही यांसारख्या विविध मुद्द्यावरून गाजणार यात कोणती शंका नाहीये. त्याच निमित्ताने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.